भारत डब्ल्यू टी सी फायनलमध्ये कसे पोचणार? वाईट पराभव, परंतु अजूनही भारतीय टीमसाठी आशा आहे. डब्ल्यू टी सी फायनल पोचण्यासाठी किती सामने शिल्लक आहेत, कोणाविरुद्ध शिल्लक आहेत, त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, साऊथ आफ्रिकेविरुद्ध भारत यांच्यामध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा भारतामध्ये येऊन दोन शून्य असा पराभव केला. हा भारताचा लाजिरवाणा पराभव झालेला आहे. डब्ल्यू टी सीच्या सायकलमध्ये मोठा उलटफेर झालेला आहे, कारण भारताची टीम आता पाकिस्तानच्याही खाली गेलेली आहे. यापूर्वी भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती होती, भारताची टीम आता पाचव्या क्रमांकावरती झालेली आहे. तर भारताचे सामने अजून शिल्लक आहेत डब्ल्यू टी सी फायनलपर्यंत नऊ, दोन श्रीलंकेविरुद्ध, दोन न्यूझीलंडविरुद्ध त्यांच्या घरामध्ये आणि पाच ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्यांचे सामने आहेत. जर भारताला डब्ल्यू टी सी फायनलमध्ये पोहोचायचे असेल तर त्या नऊ सामन्यापैकी किमान भारताला सात किंवा आठ सामने जिंकावे लागतील. भारताने सात सामने पाच सामने जिंकले तर भारताची टीम यावर्षी डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये प्रवेश करू शकणार नाही. जर भारताला डब्ल्यू टी सी फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल, जायचे असेल तर त्यांच्या नऊ सामन्यापैकी आठ किंवा सात सामने त्यांना जिंकावे लागतील. हे सामने न्यूझीलंडच्या घरात दोन, श्रीलंकेच्या घरात दोन आणि ऑस्ट्रेलिया भारतामध्ये येणार आहे तिथे पाच सामने, असे नऊ सामने भारताचे आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम नऊपैकी आठ सात सामने जिंकून डब्ल्यू टी सी फायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.